नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझा बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझा बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. चारा खाती गाई आणि देती दूध पान, चारा खाती गाई आणि देती दूध पान, खातो गलोणी माझा गोपाळ लहान, खातो गलोणी माझा गोपाळ लहान. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. काळ्या काळ्या गाई वासरू गोरे पान, काळ्या काळ्या गाई वासरू गोरे पान, सावळा रंग दिसे गोपाळाचा छान, सावळा रंग दिसे गोपाळाचा छान. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. इवलीसी काठी अन इवलेसे हात, इवलीसी काठी अन इवलेसे हात, वाजवी गोड पावा गोपाळ हा छान, वाजवी गोड पावा गोपाळ हा छान. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. छोट्या छोट्या मैत्रिणी वृंदावनी आज, छोट्या छोट्या मैत्रिणी वृंदावनी आज, खेळे ग संगतीत गोपाळ हा छान, खेळे ग संगतीत गोपाळ हा छान. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, छोट्या छोट्या गाई संगे चाले माझे बाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ, शोभून दिसतो हा मदन गोपाळ. धन्यवाद.